आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विजेचा शॉक लागून एकाचा मृत्यू. ढोलबारे येथील दुर्दैवी घटना. ढोलबारे, तालुका बागलाण येथील रहिवासी रामा विठ्ठल सूड हे उन्हाळी कांद्यांची कांदा लागवड करत असताना कांद्याला लागणारे पाणी मोटार पंपाद्वारे देत होते. परंतु याच दरम्यान मोटार पंपाचा काही तांत्रिक बिघाड झाला. हा बिघाड सूड यांच्या लक्षात आल्याने व मोटर बंद पडल्याने त्यांनी मोटारच्या पेटीजवळ धाव घेतली, परंतु तेथेच त्यांना विजेचा मोठ्या प्रमाणात धक्का बसला. याच ठिकाणी पडून राहिले. ही बाब शेजारीच कांदा लागवड करणाऱ्या मजूर महिलांच्या किंवा परिवारातील महिलांच्या लक्षात आल्याने त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या लगेच निदर्शनास आले. तिथे पडून होते. त्यांनी लागलीच गावातील पोलीस पाटील, सरपंच, गावातील सामाजिक कार्यकर्ते यांना घटनेची माहिती दिली. तसेच परिसरातील नागरिकांना आवाज दिला. महिलांचा आरडाओरड बघून परिसरातील नागरिकांनी सुद्धा वेळीच धाव घेतली. सुडे यांना तात्काळ सटाणा ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. येथे दाखल केले असता संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विजेचा शॉक लागल्याने संबंधित रामा विठ्ठल सूड यांचा शॉक लागल्याने घटनास्थळी जागीच मृत्यू झालाय असे सांगितले. तसेच सूड यांचा शवविच्छेदन सटाणा ग्रामीण रुग्णालय येथे करण्यात आला. रात्री उशिरा त्यांच्या ढोलबारे गावात राहत्या मळ्यात अंत्यविधी करण्यात आला. सूड यांच्या मृत्यूने ढोलबारेच नव्हे तर परिसरातील गावात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. घरातील एक कर्ता पुरुष गेल्याने परिसरात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दरम्यान या घटनेने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.